नमस्कार, मी अँकर अपर्णा, आपण पाहत आहेत Online Maharashtra. आज हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त अठरा पगड जाती व बारा बलुतेदार मावळ्यांकडून छत्रपती शिवरायांना पवित्र नद्यांच्या पाण्यानं जलाभिषेक व मिठाईचे वाटप जय शिवराय प्रतिष्ठानच्या सर्व शिवभक्तांकडून करण्यात आले.
नमस्कार, मी विजय राऊत, जय शिवराय प्रतिष्ठान सदस्य. तमाम महाराष्ट्रातील आणि हिंदुस्थानातील बांधवांना मी शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या शुभेच्छा देतो. आज छत्रपती शिवरायांच्या तीनशे एकावन्नाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त बार्शी शहरामध्ये अ, समस्त शिवभक्तांच्या वतीनं आज शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात अ, संपन्न झाला. या सोहळ्याचं विशेष गोष्ट म्हणजे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार यांना एकत्र करून गेल्या तेरा वर्षापासून बार्शी तालुक्यातील शिवभक्त व सर्व संघटना एकत्र येऊन या शिवसृष्टी येथे शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करतात. हा सोहळा साजरा करण्यामागचं उद्दिष्ट छत्रपती शिवरायांनी जे रयतेचं राज्य, आपण जे आज लोकशाही लोकशाही म्हणतो, तेच लोककल्याण रयतेचं राज्य जे उभा केलंय ते अ, स्वराज्य कशा पद्धतीचं आदर्शवत स्वराज्य आहे हे समाजामध्ये रुजलं पाहिजे, या उद्दिष्टाने या शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यामध्ये अठरा पगड जाती आणि बरे बारा बलुतेदार या समाजातील वेगवेगळे प्रतिनिधित्व अ, बोलवते जा बोलवले जातात आणि त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांच्या या सिंहासनावरच्या मूर्तीला जलाभिषेक केला जातो. हा जलाभिषेक करत असताना छत्रपती शिवरायांना ज्या पद्धतीने अ, स्वराज्याच्या वेळी अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार समाजातील समाज बांधवांनी, धर्मातील समाज बांधवांनी ज्या पद्धतीने साथ दिली, त्यांचं कुठंतरी आपण मान सन्मान करणं, ती एकी एकोपा आपण टिकवणं ह्या उद्दिष्टाने या ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळ्याला अठरा पगड जाती बारा बलुतेदार, त्याच्यामध्ये साळी, कोळी, माळी, न्हावी, अ, अ, दलित समाज, मुस्लिम समाज, इतर सर्व समाज घटकातील सुतार, लोहार, चांभार या सर्व समाज घटकातील अ, प- प्रतिनिधित्व इथे बोलवले जातात आणि या शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन केलं जातं. आणि मला अभिमानानं असं सांगावंसं वाटेल, ह्या अ, सोहळ्याचं आयोजन करत असताना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देखील अशाच पद्धतीने गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये आयोजन केलं जात आहे.